नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. बहुप्रतीक्षित पुणे मेट्रो रेल्वेच्या पहिल्या टप्प्याच्या प्रकल्पाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सदनात विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर चर्चा, विरोधकांकडून टीका तर सरकारकडून समर्थन. विमुद्रीकरणावरून जनतेला होणारा त्रास लवकर दूर करण्याची विधिमंडळात विरोधकांची मागणी. विमुद्रीकरणामुळे देशात काळ्या पैशाला आळा बसला, बँकेत जमा रकमेमुळे विकास कामांना गती मिळणार, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत ग्वाही. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर विधानसभेत चर्चा, या विषयावर सकारात्मक चर्चा करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेच्या अधिवेशनाचं कामकाज आजही ठप्प. विमुद्रीकरणानंतर प्रथमच जाहीर झालेल्या पतधोरणात व्याजदरांमध्ये कोणतेही बदल नाहीत. अंदमानमध्ये हॅवलॉक आणि नील बेटांवर वादळामुळे चौदाशे पर्यटक अडकले. आणि अबोटाबादजवळ पाकिस्तानच्या विमानसेवेचं विमान कोसळून सत्तेचाळीस प्रवाशांचा मृत्यू. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. बहुप्रतीक्षित पुणे मेट्रो रेल्वेच्या पहिल्या टप्प्याच्या प्रकल्पाला केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली आहे. त्यामुळे बराच काळ रखडलेलं हे काम सुरू होण्याच्या दिशेनं सकारात्मक घडामोडीची अपेक्षा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाच्या अर्थविषयक व्यवहार समितीच्या बैठकीत आज हा निर्णय झाला. पिंपरी चिंचवड महानगरपालिका ते स्वारगेट हा सोळा पूर्णांक पाचशे एकोणनव्वद किलोमीटर आणि वनाज ते रामवाडी असा चौदा पूर्णांक सहाशे पासष्ट किलोमीटर लांबीचा प्रस्तावित मेट्रो मार्ग असेल. पुण्यामधली वाढती लोकसंख्या आणि वाहतूक कोंडीच्या समस्येला पुणे मेट्रो रेल्वेच्या निर्मितीमुळे काहीसा दिलासा मिळेल अशी पुणेकरांची अपेक्षा आहे. या प्रकल्पासाठी अकरा हजार चारशे वीस कोटी रुपये खर्च अपेक्षित असून तो पूर्ण होण्यासाठी पाच वर्षांचा कालावधी लागण्याची शक्यता आहे. चालू आर्थिक वर्षाच्या दुसऱ्या सहामाहीत फॉस्फरस आणि पोटॅशियम मिश्रित खतांचं अनुदान शेतकऱ्यांचं हित लक्षात घेऊन जैसे ते ठेवण्याचा निर्णयही मंत्रिमंडळानं आज घेतला. निवडणूक आयोगाच्या एक हजार नऊ कोटी रुपयांच्या ईव्हीएम मशीन खरेदी करण्याच्या प्रस्तावालाही मंत्रिमंडळानं हिरवा कंदील दाखवलाय. वस्त्रोद्योगाशी निगडीत क्षेत्रात निर्यातीला आणि रोजगार निर्मितीला चालना देणाऱ्या सुधारणांनाही मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. यामुळे वस्त्रोद्योग क्षेत्रात रोजगाराच्या अकरा लाख संधी उपलब्ध होऊ शकणार आहेत.
राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात आज विमुद्रीकरण तसंच मराठा आरक्षण या विषयावर चर्चेचे प्रस्ताव मांडण्यात आले. सरकार तसंच विरोधी सदस्यांकडून या दोन्ही विषयांवर साद्यंत चर्चा झाली. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर दोन्ही सदनात विरोधकांनी टीका केली, तर विमुद्रीकरणामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळणार असल्याचा मुद्दा मांडत सरकारकडून विमुद्रीकरणाचं समर्थन दोन्ही सदनात करण्यात आलं. यावरच्या चर्चेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन्ही सदनात उत्तर दिलं. विमुद्रीकरणावरून जनतेला होणारा त्रास लवकर दूर करण्याची मागणी विरोधकांनी दोन्ही सदनात केली. भ्रष्टाचारातून निर्माण होणारा काळा पैसा हा देश विकासातला अडसर होता, यासाठी विरोधकांनी सहकार्य करावं असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी विधानपरिषदेत या चर्चेला उत्तर देताना केलं. कॅशलेस व्यवहारांमुळे शेतकरी आणि मजुरांची फसवणूक थांबणार असल्याचा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. विमुद्रीकरणाच्या निर्णयामुळे जनतेचं झालेलं नुकसान भरून देण्यासाठी राज्य सरकारनं पॅकेज जाहीर करावं, लोकांना अधिक त्रास होऊ नये यासाठी योग्य व्यवस्था करावी अशा मागण्या विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी चर्चेवर बोलताना केल्या. विमुद्रीकरणाच्या निर्णयाचा परिणाम सर्वात जास्त शेतकऱ्यांवर आणि मजुरांवर झालाय. यावर्षी पाऊस चांगला झाला, मात्र या निर्णयामुळे गेली चार वर्ष दुष्काळ सोसणाऱ्या शेतकऱ्यांवर सुलतानी संकट कोसळलं असं त्यांनी सांगितलं. जिल्हा मध्यवर्ती बँकांमध्ये कर्जाच्या रूपात शेतकऱ्यांची बारा हजार कोटी रुपयांची थकबाकी आहे. पतसंस्था मोडीत काढण्याचा प्रयत्न सरकार करत आहे असे आरोप धनंजय मुंडे यांनी यावेळी केले. भाजपाचे ज्येष्ठ नेते भाई गिरकर यांनी विरोधकांच्या आरोपांना उत्तर देताना सांगितलं की अडचणींना सामोरं जावं लागलं असलं तरी सामान्य जनतेनं या निर्णयाचं स्वागत केलंय. जनता शांत आहे, मात्र माध्यमं अस्वस्थ आहेत असं ते म्हणाले. शिवसेनेच्या नीलम गोऱ्हे यांनी सांगितलं की विमुद्रीकरणाच्या निर्णयाच्या हेतूबाबत शंका नाही, मात्र नागरिकांना त्यांच्या गरजेअनुरूप पैसे उपलब्ध होण्यासाठी उपाययोजना झाल्या पाहिजेत. सध्या या दृष्टीनं सरकारच्या उपाययोजना पुरेशा नाहीत असं त्या म्हणाल्या. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांनी मात्र या निर्णयावरून सरकारवर टीकेची झोड उठवली. निर्णयाची अंमलबजावणी करण्यास सरकार अपयशी ठरलं असून संपूर्ण देशाला अडचणीच्या खाईत लोटलंय असा आरोप राणे यांनी केला. लवकरात लवकर उपाययोजना करून सुलभता आणण्यासाठी ठराव करा, तसंच राज्याच्या शिष्टमंडळानं पंतप्रधानांची भेट घेऊन समस्या सांगा अशी मागणी त्यांनी केली. ग्रामीण अर्थव्यवस्था ठप्प झाल्याची टीका शेकापचे जयंत पाटील यांनी यावेळी केली. बँकांच्या रांगेत मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींना आज विधान परिषदेत श्रद्धांजली वाहण्यात आली असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी सांगितलं आहे. विमुद्रीकरणाच्या निर्णयामुळे देशातलं पंच्याऐंशी टक्के चलन बदललं गेल्यानं काळ्या पैशाला मोठ्या प्रमाणात आळा बसला असल्याचा दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत या विषयावरच्या चर्चेला उत्तर देताना आज केला. या निर्णयामुळे सुरुवातीच्या काळात थोडा त्रास होईल हे आम्हाला मान्य आहे, मात्र बँकेत जमा झालेली रक्कम जेव्हा विकासकामांच्या मार्गी लागेल तेव्हा देशाचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही असं ते म्हणाले. केंद्राच्या विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर जनतेच्या दैनंदिन आर्थिक अडचणी सोडवण्यासाठी राज्याच्या वित्तमंत्र्यांबरोबर वेळोवेळी बैठका घेत असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्य सरकार लवकरच महावॅलेट ॲप विकसित करणार असून या माध्यमातून राज्यात रोकडरहित व्यवहार सुकर होतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
श्रीमंत वर्ग आधीपासूनच कॅशलेस व्यवहार करत असल्यानं ते बँकेच्या रांगेत दिसत नाहीत असं सांगत रोकडरहित व्यवहाराचा सर्वाधिक फायदा निम्न वर्गाला मिळेल असंही ते म्हणाले.
भ्रष्टाचाराची जननी कॅश आहे आणि त्यामुळे ही ब्लॅक इकॉनॉमी तेवीस पॉईंट तीन टक्के एवढी ऑफ the G D P. आणि आपण जर हिशोब लावला तर जगातल्या पहिल्या पाच देशांमध्ये ब्लॅक इकॉनॉमीमध्ये आपण या ठिकाणी गेलेलो आहोत. अशा प्रकारची ब्लॅक इकॉनॉमीची आपली या ठिकाणी परिस्थिती आहे. आणि म्हणून ही जर आपल्याला परिस्थिती संपवायची असेल तर त्याच्यातलं महत्वाचं काय, सगळ्यात महत्वाचं त्यातलं हे आहे की आम्ही जेवढं कॅशलेस होऊ तर इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या अर्थव्यवस्थेच्या माध्यमातून जे परिवर्तन आपल्याला करायचं आहे ते कॅशलेस इकॉनॉमी झाल्याशिवाय या ठिकाणी होऊ शकत नाही.
मात्र केंद्र सरकारनं विमुद्रीकरणाचा घेतलेला निर्णय राजकीय हेतूनं प्रेरित असल्याचा आरोप माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केला. भ्रष्टाचार रोखण्यासाठी हे पाऊल उचललं गेलं आहे, मात्र ते संपूर्णतः चुकीचं असल्याची टीका त्यांनी केली. सहकारी बँकांवर घातलेले निर्बंध ही मोठी चिंतेची बाब असल्याचं चव्हाण म्हणाले.
जर आपल्याला काळ्या पैशाची बंदी करायची होती, काळ्या अर्थव्यवस्थेवर बंधनं टाकायचं होतं, नोटा घरात ठेवू ठेवू नयेत आणि काळा पैसा त्यामध्ये ठेवू नये म्हणायचं होतं, तर अध्यक्षमध्ये दोन हजार रुपयाची नोट का छापली? एक कुणी मला सांगावं की दोन हजार रुपयाची नोट आणण्याचा आणि काळा पैसा बंद करण्याचा काय संबंध आहे? म्हणून अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी मागणी करतोय, मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांना विनंती करावी की ताबडतोब दोन हजार रुपयाची नोट बंद करा, ताबडतोब एक हजार रुपयाची नोट छापू नका आणि जी कॅश अर्थव्यवस्था आहे ती कॅश अर्थव्यवस्था ही पाचशे आणि त्यापेक्षा कमी किमतींच्या नोटावर चालवा. दोन महिन्यामध्ये महाराष्ट्र रोकड मुक्त होणार आहे. अध्यक्ष महोदय, होणार नाही. त्याकरता अनेक अडचणी आहेत. उद्देश चांगला आहे, नैसर्गिक वाढ व्हायला लागलेली आहे, कॅशलेस इकॉनॉमीकडे आपण पाऊल टाकतोय, पण तुम्ही फरमान काढून जर केलं की दोन महिन्यात बंद करा.
माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील चव्हाण यांच्या म्हणण्याचं समर्थन केलं असं आमच्या प्रतिनिधी ज्योती आंबेकर यांनी कळवलंय. शेतकऱ्याची आणि सामान्य जनतेची सध्या होत असलेली कुचंबणा थांबवण्यासाठी सरकारनं तातडीनं उपाय करावेत अशी मागणी त्यांनी यावेळी केली.
अध्यक्ष महोदय, त्या बँकांना रीतसर परवानगी बँकिंग व्यवसाय करण्याची असताना आपण त्यांना थांबवलेलं आहे. हा फार मोठा अन्याय त्या बँकांच्यावर झालेला आहे. आणि ग्रामीण भागामध्ये अध्यक्ष महोदय पूर्णपणे ही अर्थव्यवस्था त्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांच्यावर अवलंबून आहे.
मराठा आरक्षण मुद्द्यावर सकारात्मक चर्चा होऊ द्या असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी आज विधानसभेत केलं. या मुद्द्यावर नियम दोनशे त्र्याण्णव अन्वये चर्चेचा प्रस्ताव भाजपाचे आशिष शेलार यांनी मांडला. या चर्चेदरम्यान मुख्यमंत्री बोलत होते. मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत दुमत नाही, मात्र अडीच वर्षांच्या काळात सरकारनं नक्की काय केलं असा प्रश्न माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केला असता सकारात्मक चर्चा होऊ द्या असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. सेहेचाळीसाव्या संसदीय अभ्यास वर्गाचं उद्घाटन आज विधिमंडळाच्या विधान परिषद सभागृहात झालं. राष्ट्रकुल संसदीय मंडळाच्या राज्य शाखेनं हा कार्यक्रम आयोजित केला. विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधान परिषदेचे सभापती, दोन्ही सभागृहांचे विरोधी पक्षनेते आणि विविध खात्यांचे मंत्री या कार्यक्रमाला उपस्थित होते. माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या लोकराज्य या मासिकाच्या विशेषांकाचं प्रकाशन यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलं. हा अभ्यासवर्ग चौदा डिसेंबरपर्यंत चालणार असून यात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना विधिमंडळातले ज्येष्ठ सदस्य दर दिवशी मार्गदर्शन करणार आहेत. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात आजही गदारोळ झाला. त्यामुळे दुपारी दोन नंतर दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर सविस्तर चर्चेला सरकार तयार आहे हे आम्ही पहिल्या दिवसापासून सांगत आहोत, मात्र विरोधी पक्ष चर्चेऐवजी गदारोळासाठी दररोज वेगवेगळ्या युक्त्या वापरतायत असं वित्तमंत्री अरुण जेटली राज्यसभेत म्हणाले. तर सरकारच्या निर्णयामुळे गेल्या महिन्याभरात चौऱ्याऐंशी जणांचा मृत्यू झालाय असा आरोप विरोधी पक्षनेते गुलाम नबी आझाद यांनी केला. वित्तीय यंत्रणेत आतापर्यंत किती काळा पैसा परत आला असा प्रश्न त्यांनी विचारला. चर्चेसाठी आमची तयारी आहे, मात्र ती पंतप्रधानांच्या उपस्थितीत व्हावी अशी मागणी सपा आणि बसपा सदस्यांनी केली. त्यावर तुम्ही चर्चा सुरू करा, पंतप्रधान त्यात सहभागी होतील असं उपसभापती पी जे कुरियन यांनी सांगूनही विरोधी पक्षांचं समाधान झालं नाही. लोकसभेत आजही कुठल्या नियमान्वये विमुद्रीकरणावर चर्चा व्हावी याबाबतची कोंडी कायम राहिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी सदनात उपस्थित असूनही विरोधी पक्षांनी हौद्यात उतरून घोषणाबाजी केली. काळ्या पैशाविरोधात देशभर प्रचार करण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजपा सदस्यांना केलंय. ते आज नवी दिल्ली इथे भाजपा संसदीय पक्षाच्या बैठकीत बोलत होते. डिजिटल आणि रोख विरहित व्यवहार करण्यासाठी जनतेला प्रोत्साहित करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. विमुद्रीकरणाच्या अंमलबजावणीच्या मुद्द्यावरून संसदेमध्ये सातत्यानं अडथळे आणणाऱ्या विरोधी पक्षांवर पंतप्रधानांनी यावेळी टीका केली. या मुद्द्यावर दोन्ही सभागृहांमध्ये चर्चा होऊ देत नसल्याच्या कृतीबद्दल त्यांनी विरोधकांचा निषेध केला. संसदीय कामकाज मंत्री अनंत कुमार यांनी बैठकीनंतर वार्ताहरांना ही माहिती दिली. या बैठकीमध्ये विमुद्रीकरणाबाबत दिलेल्या पाठबळासाठी जनतेचं अभिनंदन करण्याचा आणि दोन्ही सभागृहात सुरळीत कामकाजासाठी प्रयत्न करण्याचा ठराव संमत करण्यात आला. दरम्यान विरोधी पक्षांची संसदेत बैठक झाली. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरील चर्चेच्या वेळी पंतप्रधानांच्या उपस्थितीचा आग्रह कायम ठेवण्याचा निर्णय विरोधी पक्षांनी यावेळी घेतला. आणि आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज सोळा डिसेंबर दोन हजार सोळा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ W W W dot D D K Mumbai dot O R जीवर उपलब्ध.
भारतीय रिझर्व्ह बँकेनं आज जाहीर केलेल्या द्वैमासिक पतधोरण आढाव्यात आपल्या प्रमुख व्याजदरात कोणतेही बदल केले नसून रेपो रेट सहा पूर्णांक पंचवीस शतांश टक्के आणि रिव्हर्स रेपो रेट पाच पूर्णांक पंच्याहत्तर शतांश टक्के इतका कायम ठेवला आहे. सीआरआर अर्थात रोख राखीव गुणोत्तराचा दरही पूर्वी इतकाच म्हणजे चार टक्के इतका कायम ठेवण्यात आला आहे. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर उर्जित पटेल आणि पतधोरण आढावा समितीनं याविषयी चर्चा केल्यानंतर पटेल यांनी आज मुंबईत पतधोरण आढावा जाहीर केला. रिझर्व्ह बँकेनं याआधी देशाचा आर्थिक विकास दर सात पूर्णांक सहा दशांश टक्के राहील असा अंदाज व्यक्त केला होता. मात्र विमुद्रीकरणाचा परिणाम होऊन विकास दर काहीसा मंदावेल आणि तो सात पूर्णांक एक दशांश टक्के राहील असं अनुमान केलं आहे. बहुतांश रोखीनं व्यवहार होणाऱ्या किरकोळ व्यापार, उपहारगृह, वाहतूक तसंच असंघटित क्षेत्रावर विमुद्रीकरणामुळे अल्पकाळ परिणाम होऊ शकतो आणि पर्यायानं देशाच्या विकासदरात कपात होऊ शकते असं पटेल म्हणाले. मात्र जसजशा नवीन नोटा चलनात येतील तसतसं रोखविरहित व्यवहारांना चालना मिळेल, त्या प्रमाणात आर्थिक विकासदर पुन्हा पूर्वपदावर येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. विमुद्रीकरणामुळे नाशवंत वस्तूंच्या किमतीत काहीशी घट होऊन चालू महिन्यात चलन फुगवट्याच्या दरात दहा ते पंधरा आधारभूत अंकांची घसरण होईल असं भाकीतही रिझर्व्ह बँकेनं केलं आहे. विमुद्रीकरणाचा परिणाम एकंदर आर्थिक घडामोडीवर कसा होतो याकडे रिझर्व्ह बँकेचं बारीक लक्ष असून त्यामुळेच सध्या तरी व्याजदरात बदल न करण्याचा निर्णय आम्ही घेतला असं पटेल म्हणाले. केंद्र सरकारनं विमुद्रीकरणाचा निर्णय अतिशय विचारपूर्वक घेतला असून तो घिसाडघाईनं घेतलेला नाही असं उर्जित पटेल यांनी स्पष्ट केलं. देशभरातल्या बँकांकडे तब्बल अकरा लाख पंच्याऐंशी हजार कोटी रुपये मूल्याच्या जुन्या नोटा जमा झाल्या आहेत असंही ते म्हणाले. देशात सध्या चलनी नोटांची चणचण भासत असल्यानं नवीन नोटांचा सातत्यपूर्ण पुरवठा केला जाईल असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. विमुद्रीकरणाचा निर्णय जाहीर करताना अत्यंत गोपनीयता पाळली जाणं आवश्यक होतं, मात्र या निर्णयानंतर सामान्य माणसावर तातडीनं काय परिणाम होतील हा मुद्दा ध्यानात घेतला होता असंही ते म्हणाले. रिझर्व्ह बँकेचा यापुढचा पतधोरण आढावा आठ फेब्रुवारी दोन हजार सतराला जाहीर होणार आहे. दरम्यान रिझर्व्ह बँकेनं व्याजदरात बदल न केल्यामुळे गुंतवणूकदारांचा अपेक्षाभंग झाल्यानं मुंबई शेअर बाजारात आज एकशे छप्पन्न अंकांची घसरण झाली आणि तो सव्वीस हजार दोनशे सदतीस अंकांवर बंद झाला.
विमुद्रीकरणानंतर देशात झालेले आर्थिक गैरव्यवहार आणि हवाला प्रकरणांचा शोध घेऊन आर्थिक गुन्हे उघडकीला आणण्याच्या उद्देशानं सक्तवसुली संचालनालयानं धडक मोहीम सुरू केली आहे. या अंतर्गत संचालनालयाच्या अधिकाऱ्यांनी आज दिल्ली, मुंबई, बंगळुरू, हैदराबाद, कोलकाता आणि चेन्नईमधल्या काही बँकांच्या नोंदी तपासल्या. तसंच गेल्या काही दिवसांमध्ये झालेले मोठे व्यवहार तसंच रद्द झालेल्या जुन्या नोटा एकाच वेळी एकाच खात्यात जमा झाल्या असतील तर अशा खातेधारकांची नोंद यावेळी केली गेली. यामध्ये खासगी आणि सार्वजनिक क्षेत्रातल्या दहा बँकांच्या पन्नास शाखांचा समावेश आहे. आज सशस्त्र सेना ध्वज दिन आहे. या दिवशी देशातील जनता आणि इतर सामाजिक संस्था ध्वज निधी जमा करतात. या निधीचा वापर देशाचं रक्षण करताना शहीद झालेल्या जवानांच्या पत्नी, मुलांच्या तसंच माजी सैनिकांच्या कल्याणासाठी केला जातो. या दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्लीत केंद्रीय सैनिक बोर्डाच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली. सैनिकांच्या कल्याणासाठी सरकार प्रतिबद्ध असल्याची ग्वाही त्यांनी दिली. कोल्हापुरातही जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयानं कार्यक्रमाचं आयोजन केलं. कार्यक्रमात शहीद जवानांना आदरांजली वाहण्यात आली. तसंच वीरमाता, वीरपत्नी आणि निधी संकलनात उत्कृष्ट योगदान देणाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. अंदमानमधल्या हॅवलॉक आणि नील बेटावर वादळामुळे सुमारे चौदाशे पर्यटक अडकून पडलेत. पोर्ट ब्लेअरपासून ही बेटं सुमारे चाळीस किलोमीटर अंतरावर आहेत. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या तीव्र पट्ट्यामुळे तिथे मुसळधार पाऊस आणि सोसाट्याचे वारे वाहत आहेत. त्यामुळे तिथली हवाई आणि जलवाहतूक ठप्प झाली आहे. पर्यटकांच्या सुटकेसाठी भारतीय नौदलानं सर्व साधनसामुग्रीसह चार जहाजं सज्ज ठेवली आहेत. मात्र प्रतिकूल हवामानामुळे ती अद्याप पोर्ट ब्लेअरहून निघू शकलेली नाहीत, असं संरक्षण सूत्रांनी सांगितलंय. पोर्ट ब्लेअरलाही मुसळधार पावसाचा फटका बसला असून जनजीवन काहीसं विस्कळीत झालंय. मात्र प्रशासनानं सर्व सज्जता ठेवली आहे. अंदमान बेटांवर अठ्ठेचाळीस तास प्रतिकूल हवामान राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राजधानी दिल्लीसह संपूर्ण उत्तर भारतात थंडीत वाढ झाली आहे. धुक्यामुळे उत्तर भारतात विमान आणि रेल्वे सेवेवर आज सकाळी परिणाम दिसून आला. राज्यभरातल्या हवामानाविषयी सांगायचं तर विदर्भात अनेक ठिकाणी किमान तापमानात सरासरीपेक्षा दीड ते दोन अंश सेल्सिअसनी घट दिसून आली. कोकण आणि मध्य महाराष्ट्रातही तुरळक ठिकाणी तापमानात घट दिसून आली. कोकणात अनेक ठिकाणी काल कमाल तापमान सरासरीपेक्षा दीड ते तीन अंश सेल्सिअसनं अधिक राहिलं. येत्या अठ्ठेचाळीस तासात राज्यात हवामान सर्वत्र कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल चौतीस, किमान सतरा, नागपूर एकोणतीस आणि दहा, पुणे अठ्ठावीस आणि अकरा, औरंगाबाद एकोणतीस आणि बारा, नाशिक एकोणतीस आणि बारा, कोल्हापूर एकोणतीस आणि सोळा, रत्नागिरी तेहतीस आणि एकोणीस, सोलापूर एकतीस आणि तेरा आणि अमरावती कमाल एकोणतीस आणि किमान तेरा अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. बहुप्रतीक्षित पुणे मेट्रो रेल्वेच्या पहिल्या टप्प्याच्या प्रकल्पाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी.
राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सदनात विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर चर्चा, विरोधकांकडून टीका तर सरकारकडून समर्थन. विमुद्रीकरणावरून जनतेला होणारा त्रास लवकर दूर करण्याची विधिमंडळात विरोधकांची मागणी. विमुद्रीकरणामुळे देशात काळ्या पैशाला आळा बसला, बँकेत जमा रकमेमुळे विकासकामांना गती मिळणार, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत ग्वाही. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर विधानसभेत चर्चा, या विषयावर सकारात्मक चर्चा करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेच्या अधिवेशनाचं कामकाज आजही ठप्प. विमुद्रीकरणानंतर प्रथमच जाहीर झालेल्या पतधोरणात व्याजदरांमध्ये कोणतेही बदल नाहीत. अंदमानमध्ये हॅवलॉक आणि नील बेटांवर वादळामुळे चौदाशे पर्यटक अडकले. आणि अबोटाबादजवळ पाकिस्तानच्या विमानसेवेचं विमान कोसळून सत्तेचाळीस प्रवाशांचा मृत्यू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.